ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण कोळशेवाडीतील लहान मुलीचा अपहरण करत लैंगिक अत्याचार आणि हत्याकांडामुळे संतापाची लाट पसरली असून आरोपी विशाल गवळी याला फाशी द्या अशी मागणी करत गेल्या काही दिवसांपासून राजकीय कार्यकर्ते व पदाधिकारी, स्थानिक नागरिक आंदोलन करतायत. अशाच प्रकारे कल्याण पूर्व येथील शिवाजीनगर परिसरातील स्थानिक नागरिकांनी श्री शनीश्वर मित्र मंडळ आणि अष्टविनायक सेवा मंडळ यांच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांकडून या घटनेचा निषेध करत परिसरातील रस्त्यांवर चाळीमध्ये विशाल गवळीचा पुतळा बनवत त्याला प्रतिकात्मक रशीने फाशी देत त्यावर चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, विशाल गवळी अशा आशयाचे पोस्टर लावले आहेत.
सदर आरोपी विशाल गवळी यांनी जे कृत्य केलं आहे ते काळीमा फासणार आहे आणि मंडळाकडून आमची मागणी आहे किंवा स्थानिक नागरिकांकडून जो रोष आहे तो आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे की सदर आरोपीला ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे. बस, याला दुसरा कुठलाच न्याय नाही. पोलीस प्रशासनाकडून आम्हाला नक्कीच ही अपेक्षा आहे की त्याला फाशीच देतील. बदलापूर प्रकरणातला अक्षय शिंदे याचं जसं एन्काउंटर केलंय तसं एन्काउंटर जरी केलं तरी पण आमच्या मनाला समाधान आहे.
हे बघा साहेब, निषेध म्हणजे कसं आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीमध्ये शनेश्वर मित्र मंडळ आणि श्री अष्टविनायक सेवा मंडळ आणि परिसरातील नागरिकांची ही मागणी आहे की हे वाईट जे कृत्य आहेत या वाईट कृत्यांचा प्रतिकात्मक पुतळा बनवून त्याला अशी भर चौकामध्ये आणून फाशी देण्यात यावी की जेणेकरून पुढच्या गुन्हेगार जे आहेत त्यांना अंकुश बसेल. ही सर्व परिसरातील नागरिकांची आणि मंडळांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही हा प्रतिकात्मक पुतळा बनवलेला आहे. विशाल गवळी जे कल्याण पूर्व चक्कीनाका येथे जी दुर्घटना घडली त्या विरोधात आम्ही प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा कार्यक्रम केलेला आहे की जेणेकरून समाजातील वाईट जे प्रवृत्ती आहेत त्यांना हा संदेश जाईल की यांना भर चौकामध्ये आणून फाशी दिली पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
भीमराव धनंजय.
काय सांगाल?
हे की ज्याच्या त्याच्या अगल बगल जे असे दादागिरी करून किंवा मुलीवरती खटर फटर कर दादागिरी करून मुलींचे छेडछाड करते त्यांना त्याच्यासारखीच फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
पोलिसांकडे काय मागणी करा?
पोलिसा का पोलीस ते बघतच नाहीत काही. पोलीस ते सोडून चार चार वेळा सोडून देत, हा चौथ्या वेळा पाच पाच वेळा सोडून दिलेले त्याला.
तुमचं म्हणणं काय पोलिसांना?
पोलिसांना त्यांना पकडून नेऊन डायरेक्ट तळोजा जेलमध्ये टाकायचं पाहिजे कायमस्वरूपी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.